राष्ट्रीय संघर्ष समिती EPS 95 जिल्हा अध्यक्ष मी अरुण शेजवळ आपणास थोडक्यात माहिती दे. नाशिक जिल्ह्यातील सर्व सेवानिवृत्त पेन्शनरांच्या वाढीसाठी राष्ट्रीय संघर्ष समितीचे अध्यक्ष माननीय कमांडर अशोकजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली जाहीर मेळावा आयोजित केला आहे. कमांडर साहेब 3-4 महिन्यापासून दिल्लीमध्ये मंत्री महोदयाबरोबर सोबत झालेल्या चर्चा घडामोडींची सविस्तर माहिती देणार आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम भारत संघटक सुभाष पोखरकर आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष आंबेकर साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. सर्वांना पुढील दिशा याबाबत मार्गदर्शन करणार आहे. तरी सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील सर्व सेवानिवृत्त कार्यरत कामगार तसेच ST महामंडळ, विद्युत महामंडळ, आदिवासी विकास महामंडळ, वन विकास मंडळ इत्यादी महामंडळे, जिल्हा बँक, नागरी बँक, सोसायटी, पतसंस्था इत्यादी सहकारी संस्था, Mahindra and Mahindra, Bosch company, VIP company, Crompton company, BCL company, CEAT company इत्यादी आस्थापनामधून सेवानिवृत्त झालेल्या व सध्या कार्यरत असलेल्या सर्व कामगारांना विनंती करण्यात येते की हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन नाशिक जिल्हा EPS राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आले आहे.